स्वामी समर्थ. नेहमी आपण एखादी पूजा करत असताना, व्रत करत असताना, पोथी वाचत असताना, पारायण करत असताना परान्न घेऊ नये असं म्हणतात. पण परान्न एरवीसुद्धा घेऊच नये असंही आहे. काय आहे त्याचं कारण? ह्याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, शेवटपर्यंत ऐका. आणि परान्न का घेत नाहीत ह्याचा खुलासा तुम्हाला झाल्यानंतर काही प्रश्न पडले तर नक्की विचारा कमेंटमध्ये, काही हरकत नाही. परंतु ही व्हिडिओ पूर्ण ऐका तुम्ही. एक व्यापारी, बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करायचा आणि त्याच्यातनं एक दिवस त्याची स्टेशन मास्तरशी ओळख झाली, पुढे मैत्री झाली आणि स्टेशन मास्तरशी मैत्री झाल्यामुळे त्याला त्या बोगीतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ स्वस्तात मिळू लागला. असं खूप दिवस चाललं. मग व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होतं आहे तर थोडं दानधर्म पण करायला हवा, काही हरकत नाही. एक दिवस त्याने बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केलं. साधू महाराज त्या व्यापाऱ्याच्या आमंत्रणावरून त्याचं आमंत्रण स्वीकारून त्याच्या घरी गेले. पाहुणचार घेतला, भोजन केलं, खिरीचा आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. गोड खीर खाल्ल्यामुळे अर्थातच साधू महाराजांना झोप यायला लागली. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा, काही हरकत नाही आहे, बिछाना टाकतो, ऊन कमी झालं की मग तुम्ही जा. साधू महाराजांना असं वाटलं की काही हरकत नाही आहे, हा म्हणतोय तर आपण थोडासा आराम करूयात आणि मग आपल्या आपल्या कामासाठी निघून जाऊयात. आणि झालं असं की साधू महाराजांनी बिछाना बघून त्यांची मस्त झोप काढली, ताणून दिलं त्याच्यावरती, छान झोप काढायला ते पडले. आणि ते जिथे आराम करत होते, जिथे त्यांचा पलंग मांडलेला होता, त्याच पलंगाच्या खाली व्यापाऱ्याने लपवून ठेवली होती काही मोठ्या रकमांची नोटांची बंडलं. काही मोठ्या नोटांच्या बंडलांची रक्कम तिथे त्यांनी त्या बेडखाली एका ह्याच्यामध्ये लपवून ठेवलेली होती. आणि आराम करत असताना साधू महाराजांची नजर त्या बेडखाली असलेल्या पेटीवर पडली. त्यांना प्रश्न पडला की काय असेल याच्यामध्ये, आणि ती उत्सुकता त्यांना बसू देईना स्वस्थ. त्यामुळे त्यांनी लक्षात आलं आणि ती पेटी सहज म्हणून पाहिली उघडून, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये तर नोटाच नोटा आहेत, खूप साऱ्या नोटांची बंडलं आहेत. ह्याच्यातल्या 2-4 बंडल आपण जर जोळीत घातले तर काय फरक पडणार आहे व्यापाराला? त्याला समजणारसुद्धा नाही की आपण याच्यातनं पैशाची बंडलं घेतली आहेत.
आणि असा विचार करून त्यानं काय केलं, 3-4 बंडलं झोळीत घातली आणि संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन ते साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा व्यापारी नोटा मोजायला बसला त्यावेळेला लक्षात आलं की पैशांची बंडलं जेवढी होती त्यापेक्षा कमी आहेत. आणि व्यापारी विचार करू लागला की महाराज तर कसे चोरतील पैसे, ते तर महाराज होते. व्यापाऱ्याने नोकरांची पिटाई केली आणि नोकरांची पिटाई करत असताना त्याच वेळेला साधू महाराज तिथे पोचले आणि आपल्या झोळीतनं त्यांनी नोटांची बंडलं काढून व्यापाऱ्याला दिली आणि म्हणाला, नोकरांना मारू नका, पैसे मी नेले होते. मग व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कैसे हो पैसे चोराल, माझा मुळीच विश्वास नाही आहे. इथे नोकरांकडे चौकशी सुरू केल्यानंतर त्यांच्यापैकी कुणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलताय, खरं ना? तेव्हा साधू महाराज त्याला म्हणाले की हा दयाळूपणा नाही, खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते आणि ते पैसे मीच घेतले होते. तू तुझ्या नोकरांना विनाकारण मारू नकोस. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? तेव्हा व्यापाऱ्याने जी खरी हकीकत होती ती सगळी सांगितली. त्यावर साधू महाराज म्हणाले, म्हणूनच माझ्या मनातही चोरीची भावना निर्माण झाली. चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळं झालं तेव्हा माझी बुद्धी ठिकाणावर आली आणि म्हणून माझ्याकडनं किती मोठी चूक झाली आहे ह्याची मला जाणीव झाली आणि म्हणूनच मी हे पैसे तुम्हाला परत देण्यासाठी आलो. माझ्यामुळे बिचारा नोकरांना मात्र त्रास झाला, म्हणून मी तुमचे पैसे परत करतो आहे. म्हणूनच ह्यापुढे तुम्ही असा चोरीचा कुठलाही माल आणून मला कधीही जेवायला बोलवू नकात आणि कधी कुणाला जेवायला घालू नकात आणि तुम्ही कधीही चोरी करू नकात. आणि तुम्हाला चोरी करायचीच असेल तर किमान त्याच्यामध्ये इतरांना सहभागी करून घेऊ नका. काय म्हणलं जातं म्हणून, जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. भक्त हो, आणि म्हणूनच खास दिवसांमध्ये परान्न तर खरोखरच कधी घेऊ नये, कारण कोण कोणत्या प्रकारे अन्न बनवतो, कुठून अन्न बनवतो आणि कोणत्या भावनेतून बनवतो हे कुणालाच माहीत नसतं. आणि त्यामुळेच त्याचे पडसाद आपल्या संस्कारांवरती, आपल्या विचारांवरती, आपल्या शरीरावरती होतात. आणि म्हणूनच पारायण करत असताना खास करून परान्न कधीच घेऊ नये आणि इतर वेळेस हे परान्न टाळल्यास जास्तच उत्तम होईल. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी हजर होईन. श्री स्वामी समर्थ.